इकडे sharad pawar यांची बारामतीमध्ये बॅगांची तपासणी करण्यात आली आहे. बारामती हेलिपॅडवर पवारांच्या बॅगांची निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांकडून तपासणी करण्यात आली आहे. सोलापुरातील करमाळ्यात सुद्धा पवारांच्या बॅगांची तपासणी करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. तर प्रतिभा पवारांना टेक्सटाईल पार्कमध्ये रोखण्यात आलेलं आहे. एक महत्त्वाची बातमी समोर येते. शॉपिंगसाठी जात असल्याचं Pratibha Pawar यांचं म्हणणं आहे. मात्र Pratibha Pawar यांच्यासोबत revti sule या सुद्धा उपस्थित असताना त्यांना सुद्धा रोखण्यात आलेलं आहे. revti sule या सुप्रिया सुळे यांच्या कन्या आहेत. तर Pratibha Pawar यांना टेक्सटाईल पार्कमध्ये रोखण्यात आलंय. शॉपिंगसाठी जात असल्याचं Pratibha Pawar यांचं म्हणणं आहे. प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. तर राहुल, आपण पाहतोय Pratibha Pawar यांना टेक्सटाईल पार्कमध्ये जाण्यापासून रोखण्यात आलंय, नेमकं काय घडलंय?
तीन मिनिट आणि पाच सेकंदाचा हा व्हिडिओ सुप्रिया सुळे यांची माध्यमासाठीची माहिती पुरवणारी जी टीम आहे त्यांच्याकडनं आलेला आहे आणि त्याच्यामध्ये असं म्हणतायत ते की आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या पत्नी प्रतिभा काकी पवार व त्यांची नात revti sule यांना बारामती टेक्सटाईल पार्कमध्ये जाण्यापासून रोखण्यात आलं. तब्बल अर्धा तास त्यांना गेटवरून थांबवण्यात आलेलं होतं आणि त्यांना आतमध्ये सोडलं नाही. आता हा जो तीन मिनिट पाच सेकंदाचा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये एक संवाद दिसतो आहे. तो जो सेक्युरिटी गार्ड आहे तो सेक्युरिटी गार्ड अडवतो आहे त्यांना. गाडीतले जे आहेत व्यक्ती त्या विचारतायत, बहुतेक त्या प्रतिभा पवारच आहेत, त्या विचारतायत की तुम्हाला कोणाचा फोन आला होता का, त्या कारणामुळे तुम्ही आम्हाला सोडत नाहीत का, आम्हाला शॉपिंगला जायचं आहे वगैरे. एक तर याच्यात तर दोन तीन गोष्टी होतात. एक म्हणजे त्यांना खरंच रोखलं असावं हा एक त्यांचा जो मुद्दा आहे तो, आणि दुसरा तो जो सेक्युरिटी गार्ड आहे त्याची जे काही नेमून दिलेलं काम आहे तो ते काम काम पार पडत असावा आणि मधल्या काळामध्ये निवडणुकीचा माहोल असल्यामुळं कदाचित त्याला काही विशिष्ट अशा सूचना दिलेल्या असाव्यात. परंतु जसं आता बॅग तपासणीचा मुद्दा आहे तसंच अशा पद्धतीनं बारामतीमध्ये पवार कुटुंबातल्या सदस्याला रोखणं जाणं हा अत्यंत भावनिक मुद्दा होऊ शकतो, कारण बारामतीची निवडणूक ही अनेक अर्थाने विकासाच्या मुद्द्याबरोबर भावनिक झालेली आहे. सुप्रिया सुळे यांची कन्या पण ह्या व्हिडिओमध्ये आहे असं या दिसतं आहे आपल्याला. आता याच्याकडनं प्रतिवाद कसा केला जातो ते बघावं लागेल, पण दिसतं आहे की एक संवाद होतो आहे, आम्हाला मध्ये जायचं आहे, आम्हाला शॉपिंग करायची आहे वगैरे असं म्हणतायत त्या, पण त्यांना आतमध्ये सोडलं जात नाही. शेवटी त्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे अर्धा तास थांबून त्या बहुधा तिथून निघून गेलेल्या आहेत. बारामती टेक्सटाईल पार्क हे महत्वाचं असं केंद्र आहे, तिथे बऱ्याच कंपनीज पण आहेत आणि काही कपड्यांच्या दुकानांचे आउटलेट्स पण आहेत.
निश्चित बॅगांच्या तपासणीचा हा सिलसिला कायम असतानाच, तो चर्चेत असताना हा मुद्दा आता एक नवीन घटना समोर आल्या आणि त्यामुळे याचे पडसाद नेमके कसे उमटतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.